वाह, मस्त असा झालेला आहे, मऊ लुसलुशीत सुद्धा आहे. तुम्ही बघू शकता केवढा भारी झालाय. हम्म, एक नंबर झालेला आहे. वाजलेले आहेत बारा आणि आज सुद्धा मी तुमच्यासाठी खूप छान आणि आगळी वेगळी अशी रेसिपी घेऊन आलेले आहे. तुम्ही सुद्धा अगदी वेळ न चुकवता आपले जे रेसिपीचे व्हिडिओ आहेत ते खूप आवडीने बघत असता. अगदी तसंच आज सुद्धा मी खूप छान असे तुम्हाला तुमच्यासाठी एक छान अशी रेसिपीचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तुम्हाला माहिती आहे की आत्ता श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिना म्हणलं की सत्यनारायणाची पूजा तर आलीच. तर आज मी जी रेसिपी बनवणार आहे ती हीच आहे की सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा कसा बनवायचा. हा जो शिरा आहे तो मी माझ्या आजीने शिकवलेल्याप्रमाणे बनवणार आहे, कारण माझी आजी हा जो प्रसादाचा शिरा आहे अप्रतिम बनवत होती. आमच्या घरी जेव्हा पण सत्यनारायणाची पूजा असायची आणि तेव्हा शेजारचे लोक जेव्हा आमच्या घरी यायचे, आम्ही त्यांना प्रसाद द्यायचो. त्यांनी एक घास खाल्ला की लगेच ते अजून प्रसाद मागून घ्यायचे, कारण तो जो प्रसादाचा शिरा आहे मऊ लुसलुशीत आणि अप्रतिम असा लागायचा. व्हिडिओ स्किप न करता तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण ह्याच आजीने सांगितलेल्याच पद्धतीने मी हा शिरा बनवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता प्रसादाचा शिरा कसा बनवायचा हे आता आपण बघूयात. प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी लागणारं साहित्य: बारीक rava, काजू, बदाम, एक वाटी तूप, बारीक साखर आणि केळी. प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी मी हा बारीक rava घेतलेला आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की बारीक rava का घ्यायचा, कारण यामुळे आपला जो शिरा आहे तो अगदी मऊ आणि लुसलुशीत होतो. आणि जर तुम्ही जाडसर rava घेतला तर जाडसर रव्यामुळे शिरा जो आहे तो निब्बर होतो. तर आपण बारीकच शिरा rava घ्यायचा आहे. आता मी हे rava जो आहे ते तुपामध्ये भाजून घेते. आपल्याला हा शिरा बनवत असताना तूप भरभरून घालायचं असेल, तुम्ही साहित्य सांगताना तर बघितलंच असेल की मी एक वाटी भरून rava घेतला होता आणि काचेची एक वाटी भरून तूप घेतलं होतं. जेवढं तुम्ही गावरान तूप घालाल तेवढंच तो आपला जो शिरा आहे तो चवीला छान आणि लुसलुशीत पण होईल, मऊ पण होईल आणि त्याची टेस्ट अजूनच वेगळी येईल. तुमच्याकडे गावरान तूप असेल तर बेस्टच, नसेल तर तुम्ही दुसरं पण वापरू शकता, पण असेल तर तुम्ही गावरानच वापरा. आता हा जो rava आहे तो आपल्याला लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. परत मी ह्याच्यामध्ये तूप घालते आणि परत छान असा भाजून घेते. लक्षात ठेवा की हा जो rava आहे तो आपल्याला मंद आचेवर खूप जास्त तूप घालून आणि लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता इकडे मी एका पातेल्यामध्ये लगेच एक वाटी दूध आणि अर्धा वाटी पाणी घालून गरम करायला ठेवते. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये साखर पण घालू शकता. जर तुमची साखर बारीक असेल तर तुम्ही नाही घातली तरी काही हरकत नाही. आता हे मी छान उकळी येईपर्यंत ठेवते आणि हा rava मधून मधून आपल्याला छान लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. आपला हा जो रेसिपीचा व्हिडिओ आहे तो तुम्ही कुठल्या कुठल्या भागातून बघतायत हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता श्रावण महिना चालू आहे तर तुम्ही श्रावणमध्ये कोणत्या कोणत्या रेसिपीज बनवत असतात हे सुद्धा मला नक्की सांगा. आणि आपले जे व्हिडिओज आहेत ते तुम्ही कुठपर्यंत बघतायत, अर्ध्यापर्यंत बघतायत की पूर्ण व्हिडिओ बघतायत, तुम्हाला आवडतायत की नाही आवडतायत हे सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. इकडे आपला rava भाजायला चालू आहे, इथे दूध सुद्धा गरम होतंय आणि लगेच आपण इथे आता एका पॅनमध्ये तूप घालायचं आहे आणि हे जे काजू बदाम होते ते ह्याच्यामध्ये छान तळून घ्यायचे आहेत. आता तूप गरम होते, लगेच तोपर्यंत ही जी केळी आहे ते मी केळी कापून घेते. केळी घातल्यामुळे आपला शिरा जो आहे तो खूप टेस्टी होतो, त्यामुळे तुम्ही आवर्जून घाला. केळीच्या फोडी ज्या आहेत त्या आपल्याला बारीक बारीक करून घ्यायच्या आहेत, जास्त मोठ्या ठेवायच्या नाही आहेत. तुम्ही अशा प्रकारे ह्या फोडी करून घेऊ शकता. तूप आता आपलं छान गरम झालेलं आहे, ह्यामध्ये मी आता हे बदाम आणि हे काजू जे आहेत ते तळून घेणार आहे. आणि लगेच आपल्याला आता ह्याच्यामध्ये केळीसुद्धा जी आहे ती घालून घ्यायची आहे आणि मी व्यवस्थित आता मिक्स करून घेते. इकडे आपला rava जो आहे तो सुद्धा छान लालसर होत आलेला आहे, दूध सुद्धा गरम होते. एकाच वेळी आपले हे तीन कामं जे आहेत ते चालू आहेत. आता हे जे आहे केळी ते मी छान तुपामध्ये मस्त तळून घेते. वा, मस्त वास येते तुपामध्ये. हे केळी आणि काजू बदाम जे तळलेले आहेत त्याचा वास एकदम खमंग असा येतोय. अजून एक मिनिट मी ह्याला छान असं तळून घेते ह्याच्यामध्ये. जर तुमच्याकडे साखर जाडसर असेल तर तुम्ही मगाशी मी जे दूध गरम करायला ठेवले त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता आणि जर तुमच्याकडे बारीक साखर असेल तर उत्तम, कारण ही जी साखर आहे ती आपण नंतर शेवटी घालणार आहोत. आपण हे जे केळी आणि काजू बदाम तुपामध्ये तळून घेतले याचं कारण असं आहे की आपण जेव्हा शिरा बनवत असतो तेव्हा डायरेक्ट जर हे वरतून टाकलं तर केळीच्या मगाशी बघितलं होतं तुम्ही ते फोड्या होत्या त्या तशाच राहतात, व्यवस्थित अशा बारीक होत नाहीत आणि तेवढं तूपसुद्धा लागून ते छान तळल्या जात नाहीत. अशा पद्धतीने जर केलं तर ह्याला तुपाचा छान वास येतो आणि ते खरपूस आणि छान अशा भाजल्या जातात, त्यामुळे शिऱ्याची चव जी आहे ती खूप छान होते. म्हणून हा हे जे काजू बदाम आणि केळी आहे ती छान असं तळून घेतलं जातं. आणि हे सिक्रेट मला माझ्या आजीने सांगितलं होतं. आपली हे जे तिन्ही कामं आहेत ती सोबत चाललेली आहेत. इकडे सुद्धा आपण तुपामध्ये केळी आणि ड्रायफ्रुट्स जे आहेत ते तळून घेतलेले आहेत आणि इकडे जर तुम्ही बघितलं तर खूप सारं तूप घालून आपण rava खरपूस होईपर्यंत भाजलेला आहे. तर सगळीकडे छान असा सुवास येतोय. आता मी तुम्ही जर बघितलं हा rava आपला छान आता खरपूस झालेला आहे. यामध्ये लगेच मी आता हे केळी आणि हे जे ड्रायफ्रुट्स आहेत ते मी ह्याच्यात घालून घेते आणि छान हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते. rava पण छान खरपूस भाजलेला आहे.
आणि लगेच आता आपल्याला याच्यामध्ये हे जे गरम झालेलं दूध आहे ते गरम गरमच ओतून घ्यायचं आहे. एकदम खूप जास्त घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं आणि मिक्स करायचं. त्यानंतर परत अजून थोडंसं दूध घालते. वा, दूध घातलं की हा जो शिरा आहे तो छान फुलतोय, मस्त झालेला आहे. आता परत आपण ह्याच्यामध्ये आता दूध घालून घ्यायचं आहे. आता परत मी व्यवस्थित मिक्स करून घेते. लगेच आता आपण ह्याच्यात थोडंसं तूप घालणार आहोत. मगाशी जे हे वाटीत तूप राहिलं होतं ते हे तूप घालून घ्यायचं आणि राहिलेलं हे जे दूध आहे ते सगळंच ह्याच्यामध्ये आता घालून घ्यायचं. वाह, मस्त. आणि आता ही जी आपली बारीक साखर होती ती साखर ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. आता मी व्यवस्थित ह्याला मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकता की किती मऊ असा झालेला आहे हा शिरा. हे बघा, अगदी लुसलुशीत असा झालेला आहे. वाह, मस्त सुवास येतोय ह्याचा. केळीमुळे अजूनच छान वास येतोय ह्याचा. तूप भरपूरच घाला तुम्ही आणि शक्यतो जमलं तर गावरानच तूप घाला. गावरान तुपाची चव जी असते ती जर वेगळीच असते. वा वा वा, मस्त झालेला आहे. हे बघा किती मऊसूद आणि लुसलुशीत असा झालेला आहे. एकदम माझी आजी बनवत होती अगदी तसा झालेला आहे. हेच ते सिक्रेट आहेत जे की पहिलं पहि खूप जास्त तूप घालून आपला जो rava आहे तो छान खरपूस होईपर्यंत भाजायचा. आणि दुसरं सिक्रेट म्हणजे तूप आणि या तुपामध्ये जे आपण केळी आणि ड्रायफ्रुट्स तळले होते ते ते दुसरं सिक्रेट आहे. आणि तिसरं तुम्ही जर बघितलं असेल तर दूध जे आहे ते आपण थोडं थोडं घातलं होतं, एकदम दूध कधीच नाही घालायचं. बऱ्याच वेळा काही बायका काय करतात ना की एकदम दूध घालतात, नाहीतर मग दुधामध्येच ते शिजवून घेतात. तसं अजिबात करायचं नाही. आता हा जो आपला rava आहे तो छान तयार झालेला आहे. अगदी मंद आचेवर ह्याला पाच मिनिटं मी असंच झाकून ठेवते. आता पाच मिनिटं झालेले आहेत. आता बघूयात की किती छान, वाह, मस्त असा झालेला आहे. मऊ लुसलुशीत सुद्धा आहे. तुम्ही बघू शकता केवढा भारी झालाय. आता मी लगेच हा जो शिरा आहे तो एका डिशमध्ये काढून घेते. आता एवढा छान शिरा बनवलाय म्हटल्याच्या नंतर टेस्ट तर करायला पाहिजे ना. शिवाय आजीच्या सिक्रेटनुसार बनवलेला आहे. गरम आहे पण याचा वास इतका छान येतोय की कधी खाईल असं झालंय. मी टेस्ट करून बघते.
हम्म, एक नंबर झालेला आहे. मधून मधून तुपाचा खूप छान वास येतोय आणि केळी खूप छान तळली गेलेली आहे. तुम्ही ही रेसिपी प्लीज नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल, कारण हा जो शिरा आहे तो अप्रतिम झालेला आहे. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लवकरात लवकर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा. चला तर मग भेटूयात अशाच आगळ्या वेगळ्या आणि आजीच्या सिक्रेटनुसार रेसिपी जे बनवणार आहे त्या व्हिडिओसोबत. चला तर मग भेटूयात उद्या दुपारी बारा वाजता.